नमस्कार. संगीतोपचार पद्धती यातील सहाव्या व्याख्यानामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या व्याख्यानामध्ये वेगवेगळ्या रागांविषयी आणि ते राग संगीतोपचार पद्धतीमध्ये कसे कार्य करतात हे जाणून घेणार आहोत. हे सगळे मूळ राग आहेत. हे राग सिद्ध राग आहेत. अनेक गवयांनी या रागावर संशोधन केलेलं आहे, ते मांडलेले आहेत. हे राग आपल्याला यूट्यूबवर ऐकायला मिळतील. अनेक गवयांची रेकॉर्डिंग या रागांची आहेत. तर पहिला राग आपण बघणार आहोत तो म्हणजे भैरव. भैरव रागास आदिराग असेही म्हणतात. शंकराचा तिसरा डोळा म्हणजेच राग भैरव, कारण याचा वादी कोमल धैवत हा आज्ञाचक्र उघडणारा दिव्य व प्रकाशमान स्वर आहे. मनाचे निवासस्थान असणाऱ्या व मनाची उदासीनता घालवणाऱ्या कोमल रेषी किंबहुना स्वाधिष्ठान चक्राशी याचा संवाद सतत होत राहतो. कोमल रे हा सुद्धा प्रकाशमान स्वर असून भैरव रागात याचा संवाद अनाहत चक्रातील म या स्वराशी होतो. म हा स्वर ध व रे मधील प्रखरता सौम्य करतो व हा ध व रे स्वरातील प्रकाश सुखदायी बनवतो. कोमल रे व कोमल ध हे अनुक्रमे आज्ञाचक्र व स्वाधिष्ठान चक्राचे सूर हृदयात सुखद प्रकाश पसरवतात व मनात एक सकारात्मक भावना उद्दीपित करतात. ध व रे हे स्वर आंदोलित असल्याने दोनही चक्रे प्रकाशाची निर्मिती करतात. यात आज्ञाचक्रातील प्रकाश तत्व अनाहतातून मणिपूर चक्राला वळसा घालून स्वाधिष्ठानात प्रवेश करते. त्यामुळे मणिपूर चक्राला गती मिळते. याचा चयापचय क्रियेवर अनुकूल परिणाम होतो. त्यामुळे शरीराचा खूपच फायदा होतो. तसेच हृदयाच्या स्नायूंना ताकद प्राप्त होते. आज्ञाचक्राचा मूलाधाराशी म्हणजे सा किंवा वरचा सा संवाद होत असतात. त्यावेळी सहस्त्रावर एक सुखद प्रकाश सावली पडते व त्यास शांती मिळते. हा राग गायल्याने शिवशंकराचा कृपाप्रसाद प्राप्त होतो. जगाकडे सम्यक दृष्टीने पाहण्याचा दृष्टिकोन मिळतो. भगवान शंकराचे ध्यानधारणा करणारे सात्विक व शांत स्वरूप आपणास जाणवते. शंकराचे रौद्र स्वरूप शंकरा रागातून प्रतीत होते. या रागास प्रातःकाली गातात, कारण यातून मांगल्य पावित्र्य परावर्तित होते.
शंकराचं रौद्र स्वरूप दाखवणाऱ्या शंकरा हा राग आपण नंतर या व्याख्यानात घेणार आहोत किंवा पुढल्या व्याख्यानातही घेऊ. आता दुसरा राग आहे तो म्हणजे बागेश्री. हा उत्तर रात्री गायला जाणारा श्रवणीय राग आहे. मनाला विश्रांती देणारा, आराम देणारा राग आहे. याचा मुख्य स्वर म आहे. हा अनाहत चक्राचा ऊर्जा स्वर आहे. तर संवादी स्वर सा हा मूलाधार चक्राचा ऊर्जा स्वर असून सामसंगती यात महत्वाची असते. सा हा मूळ स्वर चैतन्य निर्माण करतो, तर म चे श्रवण थकवा दूर करते. वारंवार सामसंवाद श्रवण करून साचे दीर्घश्रवण केल्याने मन विसावते, मानसिक थकवा हळूहळू दूर होतो. यात कोमलनीचा प्रयोग शुद्ध मध्यमाबरोबर झाल्याने सहस्त्रार व अनाहतात ऊर्जा सुसंवाद होतो व मनावर पडलेली औदासीन्याची छाया दूर होते. यात ध ग संवाद असल्याने आज्ञाचक्र व मणिपूर चक्रांचा ऊर्जा स्रोत एकमेकांशी संवाद साधून चयापचय क्रिया सुरळीत करून ताणतणाव दूर होण्यास मदत करतो. यात पंचम म्हणजे विशुद्ध चक्राचा स्वर वक्र होतो. आरोही पंचम घेत नाहीत, परंतु अवरोही सुद्धा त्याला वेगळे वळण देतात. त्यामुळे विशुद्ध चक्राचा ऊर्जा स्रोत एकंदर शरीर व मनाला दिलासा देतो. बागेश्री रागातील म हा स्वर मात्र अचूक लागायला हवा. यात निधम असा अवरोह करीत असल्याने सहस्त्रार, आज्ञा आणि अनाहताचा सुसंवाद होतो व मनात एक सात्विक भाव दाटून येतो. हा राग सात्विक मंगल असा शृंगार फुलवतो व उच्च दर्जाचे मिलन घडवून आणतो. याचा विस्तार म व सा हे दोन स्वर केंद्रस्थानी धरून केला तरच अपेक्षित उपचार होऊ शकेल. या रागात हलक्या आवाजात मंजूळ अशा तानांचा वापर केला तर योग्य त्या प्रमाणात योग्य ती ऊर्जा निर्माण होईल. यातील धैवत म्हणजे आज्ञाचक्राचा स्वर हा स्वर विशेष प्रभावाने प्रविष्ट होतो व मनातील भय, चिंता दूर करण्यास कारणीभूत होतो. धनी धसा कोमलनी या स्वरसमूहात ध हा मूलाधाराशी संवाद साधतो व मनात जोम निर्माण करतो, एक आशावाद निर्माण करतो. आपण जर खूप काम करून अथवा प्रवासामुळे अथवा खूप विचार करून थकलो असलो तर हा बागेश्री राग ऐकत शांतपणे पडून राहावे. या रागातील सुरांची ऊर्जा वलये तुमचा थकवा मानसिक आणि शारीरिक नक्कीच दूर करतील यात शंका नाही.
त्यानंतरचा राग आहे यमन. हा सर्वसाधारणपणे सर्व लोकांमध्ये प्रसिद्ध असा राग आहे. सर्व जणांना या रागाचे स्वरूपही माहीत असते. यमन हा भारतीय संगीतातील एक मधुर व लोकप्रिय राग आहे. यात तीव्र म लागतो. तीव्र म व शुद्धनी यांचा मधुर संवाद होतो. म्हणून यात अनाहत व सहस्त्रार चक्राचा सुंदर संवाद आपल्याला ऐकायला मिळतो. त्यामुळे हा राग बुद्धिवादी आणि भावनाप्रधान अशा दोनही लोकांना आवडतो. नी ध ला स्पर्श करून प रे सा असा अतिशय नाजूक व हळवा अवरोह या रागात गायला जातो. यात सहस्त्रार, विशुद्ध, स्वाधिष्ठान व मूलाधार चक्रांची ऊर्जा एकमेकात मिसळत जाते. त्यामुळे काहीसा शृंगारिक भाव निर्माण होतो. याचा वादी ग असल्याने व भूपाप्रमाणे परेग संगत प्रभावी असल्याने चयापचय क्रिया सुधारण्यास मदत होते. मंद्रसप्तकातील निषादाचा प्रभाव मनातील औदासीन्य घालवण्यास मदत करतो व एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा व कणखरपणा मनामध्ये निर्माण करतो. नी म ग संगत हृदय मजबूत बनवते, भावभावना नियंत्रित करते. आरोहात पंचमाचे अल्पत्व असल्याने गमधनी अशी मणिपूर अनाहत आज्ञा व सहस्त्रार चक्राची शिडी चढली जाते. नीचा कणखरपणा हृदयातील उसळणाऱ्या भावना नियंत्रित करतो. या रागाचा विस्तार भूप रागाप्रमाणे मंद्र व मध्य सप्तकात जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे एक प्रकारचे गांभीर्य या रागाला प्राप्त होते. या रागातील स्वरांचा विस्तार संथगतीने होतो. मणिपूर चक्राभोवती सहस्त्रार, अनाहत आणि स्वाधिष्ठान यांची ऊर्जा फेर धरते व त्यास कणखर बनविते. या रागाचे चलनही अवरोही आहे. त्यामुळे मनातील चलबिचल थांबून मन शांत होते. तार सप्तकातील विस्तार या रागाला बाधक ठरू शकतो. यातील नी म्हणजे सहस्त्रार चक्राचा स्वर प्रबल असल्याने धैवताचे महत्त्व विशेष ठेवीत नाहीत. स्वाधिष्ठान व सहस्त्रार याचा प्रबल संवाद होत असल्याने, म्हणजेच रे आणि नी यांचा प्रबल संवाद होत असल्याने मानसिक स्तरावर शांती प्रदान करून एक वेगळे चैतन्य प्रदान करणारा राग असे याचे वर्णन करता येईल. यातून निघणारी ऊर्जा ही मनाला आनंद देणारी असते, त्याचप्रमाणे जगण्याची नवी उमेद देणारी असते.
यात शक्यतोवर तानांचा कडकडाट अपेक्षित नाही. स्वरांची आदळआपट नको. कंठातील माधुर्याचा भरपूर उपयोग करून हा राग गायला तर गाणाऱ्याचे व ऐकणाऱ्याचे मन आनंदाने भरून गेल्याशिवाय राहणार नाही. मणिपूर चक्राच्या ध्यानाने भय, चिंता नाहीशा होतात. सहस्त्राराच्या म्हणजे नीच्या ध्यानाने आध्यात्मिक शक्तीही वाढते. पुढला राग आपण घेणार आहोत राग भूप. हा सर्वांच्या परिचयाचा आहे. भूप रूप गंभीर शांत रस किंवा मधुर शांत रस भूप रागिनी अशा ओळी आपल्याला भूप रागाच्या लक्षणगीतातून शिकायला मिळतात. शांती ही मनात आणि शरीरात असावी लागते. जेव्हा आपल्या शरीरात चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम क्रिया व्यवस्थित होते त्यावेळी शरीर शांत असते व विचार आणि विकार डोक्यात नसतात, तेव्हा मन शांत असते. याचा अर्थ शरीरातील मणिपूर चक्राचे फिरणे नियमित असेल तर चयापचय क्रिया व्यवस्थित चालते. इथे जर ऊर्जा कमी जास्त झाली तर ॲसिडची निर्मिती होते आणि उपयोग योग्य प्रकारे होत नाही. या मणिपूर चक्राचा स्वर ग आहे व तोच भूप रागाचा वादी आहे. त्याचप्रमाणे परेग अशी यात स्वरसंगती आहे. विशुद्ध चक्र प, स्वाधिष्ठान चक्र रे व मणिपूर चक्र ग अशी ही स्वर ऊर्जा वारंवार येते व फिरते. या रागगायनामुळे अथवा वादनामुळे चयापचय म्हणजेच मणिपूर चक्राशी संबंधित क्रिया सुधारते, मन शांत राहते. या रागाचा संवादी स्वर धैवत असल्याने तो आज्ञाचक्राला योग्य पद्धतीने प्रेरित करून पंचमावर आणून ठेवतो व थायरॉइडच्या समस्या दूर करण्यास मदत करतो. यातील प सा संगती अंगातील आळस दूर करतो. हा राग अवरोही चलनाचा असल्याने ऊर्जा वरून खाली अशी नैसर्गिक स्वरूपात वाहत राहते व तनमनाच्या शांततेत भर घालते. या रागाचा विस्तार हा मुख्यत्वे करून मंद्र आणि मध्य सप्तकात होत असल्याने मणिपूर चक्राशी वेगवेगळ्या ऊर्जा चक्रांशी संवाद होतात व मन एक दिव्य शांतीचा अनुभव करते. यात रेग रेग, सारे ग, प रे ग असा मणिपूर व स्वाधिष्ठान चक्राचा संवाद सतत होत असल्याने या दोन ऊर्जा एकमेकात योग्य प्रमाणात मिसळून शांत रसाची एक वेगळीच ऊर्जा तयार होते. भूप रागाच्या आलापांची गतीसुद्धा संथ संथ असल्याने ती ऊर्जा शरीरात हळूहळू शोषली जाते. यात तानांचे प्रमाण कमी असते, कारण चयापचय क्रिया ही मंदगतीनेच व्हावी लागते. चयापचयासाठी असलेल्या ग्रंथीचे स्त्रवणे सुद्धा एक विशिष्ट गतीत व्हावे लागते. या रागाच्या आलापात गांभीर्यही सापडते.
याचबरोबर आज आपण या व्याख्यानाची सांगता करणार आहोत. पुढल्या व्याख्यानामध्ये दरबारी कानडा, पुरिया धनाश्री आणि भीमपलासी हे तीन राग आपण बघणार आहोत. तोपर्यंत.